मिरजेत राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणे आणि नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड जिल्हा शाखेच्या वतीने सांगली जिल्हा सभासद नोंदणी तसेच दृष्टीहीन सदस्यांना पांढरी काठी वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ पदाधिकारी व महासचिव शिवाजी लोंढे, अध्यक्ष जनार्दन कोळसे, कोषाध्यक्ष सुशील पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत खराटे तर महिला राखीव कार्यकारिणीच्या स्वप्नाली तेरदाळे, रीना पाटील या उपस्थित होत्या. तर राष्ट्रीय दृष्टीहीन संघ जिल्हा शाखा सोलापूर चे महासचिव रियाज तांबोळी, अध्यक्ष कबीर माने तर National Association for the Blind जिल्हा शाखा सांगलीचे अध्यक्ष बन्सीलाल ओसवाल, उपाध्यक्ष उदय माने हे उपस्थित होते. तर काही सौ सुशीलाबाई ज्ञानचंद घोडावत निवासी अंध विद्यालयाच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला हिरकुडे, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. PNG ज्वेलर्सचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कामिनी शहा यांनी केले. याप्रसंगी सोनाली बाबर, विजय बाबर, विशाल भोसले, लक्ष्मी शिंदे, नवनाथ पाखरे, मनीषा पाखरे, शुभम वाघमारे, सूरज पाटील, माधुरी पाटील, देविका वाले, सुनील भोसले, उदय जावळे, दावल शेख, सालम नदाफ, महादेव पाटील, विक्रम पवार तसेच अंधविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ उपस्थित होता.